G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयात कारगिल विजय दिनानिमित्त जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी भारत मातेच्या प्रतिमेस पुष्पहार व पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन केले. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी श्री पापळकर म्हणाले, कारगिल युद्धात ज्या सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, या सर्व सैनिकांविषयी कृतज्ञता व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कारगिल दिवस साजरा करण्यात येत असल्याचं सांगून माजी सैनिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच त्या सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासन सदैव तत्पर असल्याचं सांगितलंय. तसेच तरुण युवकांनी सैन्यात भरती होऊन भारतमातेच्या सेवेसाठी योगदान देऊन आपले व आपल्या देशाचे उद्देश सफल करावेत, असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. याप्रसंगी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष सय्यद मीर, सुभेदार दत्तराव लेकुळे, कॅप्टन केशव मुकुंदराव जाधव, युद्धात वीरमरण आलेल्या सैनिकांच्या पत्नी वीरमाता श्रीमती यमुनाबाई तुकाराम शिंदे, श्रीमती लक्ष्मीबाई भिकाजी रणवीर, श्रीमती सीमाबाई शरदचंद्र दरणे, श्रीमती कलावतीबाई मोतीराम दिपके, श्रीमती शहजादीबी मोहम्मद रोशन यांचा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते शाल तसेच श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी माजी सैनिक केशव भडंगे, कडोजी टापरे, नामदेव मस्के, आनंदा जायभाय, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील सुरेश भालेराव, कल्याण संघटक कॅप्टन तुकाराम मुखाडे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी मौन पाळून शहीदांना श्रद्धांजली वाहिली. तसेच शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.